Audio Jungle.
Golden bakery येथून खरेदी केलेल्या केकमध्ये माशी तर टोस्टमध्ये आढळल्या अळ्या. परभणी शहरातील वसमत रोड तलाठी कार्यालयासमोरील असलेल्या गोल्डन बेकरी येथून एका ग्राहकाने केक आणि टोस्ट विकत घेतले. केकमध्ये माशी आढळली तर टोस्टमध्ये अळ्या आढळल्या आहेत. हा प्रकार 28 जून रोजी शनिवारी दुपारच्या सुमारास घडला. यानंतर नागरिकांनी सदर बेकरीवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. वसमत रोडवर गोल्डन बेकरी आहे. या ठिकाणाहून केक, टोस्ट व इतर खाद्यपदार्थ विक्री केली जातात. शनिवारी लोखंडे नामक एका ग्राहकाने बेकरीमधून केक आणि टोस्ट विकत घेतले. केकमध्ये त्यांना माशी आढळून आली तर टोस्ट चहामध्ये टाकताच त्यांना त्यामध्ये अळ्या दिसून आल्या. त्यांनी सदरचे साहित्य बेकरीवर परत आणले. या ठिकाणी असलेल्या कर्मचाऱ्यांना साहित्य दाखवल्यावर त्यांनी अपेक्षित समाधानकारक उत्तर दिले नाही व त्यांच्यासोबतच हुज्जत घातली. यानंतर काही सामाजिक कार्यकर्ते जमा झाले. त्यांनी निकृष्ट खाद्यपदार्थाविषयी बेकरी चालकाला विचारणा केली. त्यांनीही उडवाउडवीचे उत्तर दिले. खाद्यपदार्थाबाबत अन्न व औषधी प्रशासनाला कळविण्यात आले. कर्मचाऱ्यांच्या पथकाकडून बेकरीची तपासणी सुरू होती. निकृष्ट दर्जाचे अन्न पदार्थ विक्री करणाऱ्या बेकरीवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी नागरिकांच्या वतीने करण्यात येत आहे.
घरी गेलो तर त्याच्यामध्ये अळ्या निघाल्या, माश्या निघाल्या.
हे मी अभिषेक लोखंडे, हे माझे मोठे भाऊ आहेत. यांनी ह्या गोल्डन बेकरीहून शिवाजी कॉलेजच्या समोरची केक नेला आणि हे हे प्रोडक्ट नेलं लेकराला खाण्यासाठी. तर याच्यामध्ये ही माशी आहे आणि याच्यामध्ये चायमध्ये बुडवल्यानंतर आळ्या आहेत. लेकराला संडास उलटी झाली म्हणून आम्ही बघायला गेलो आणि हे प्रोडक्ट यांचंच आहे. हे माशाचं प्रोडक्ट विकायले तर हे यांच्यावर अन्न सुरक्षा कायदा अधिकाऱ्याने यांच्यावर ऍक्शन घ्यायला पाहिजे. हे उद्या आज हे असं झालंय, उद्या काय पण होऊ शकते. हे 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 माझ्या भावाने नेलेलं आहे हे प्रोडक्ट आणि यांना बोलायला गेलो तर यांची व्यवस्थित हे नाहीये, बोलण्याची पद्धत पण नाहीये.
एकदा नोंद झाले. काय प्रोडक्ट हलवलं त्यांनी इथे आता.
हे इथले जेवढे प्रोडक्ट होते हे सगळे घेऊन गेले, तिकडे गेले. तर यांचा सीसीटीव्ही चेक करा, सगळे प्रोडक्ट यांचेच आहेत हे. आणि हे बोलण्याची पद्धत पण नाही यांची बरोबर. हे अन्न सुरक्षा अधिकाऱ्याने हे बरोबर घ्यावं आणि हे बिल मागितलं तर बिल पण देणं झाले. तर ही तक्रार आमची घ्या आणि हे कायदेशीर कारवाई यांच्यावर झाली पाहिजे.